आणि या शिवाजी विद्यापीठाच्या अण्णाभाऊ साठे अध्यासनाच्या वतीनं आज हे अण्णाभाऊ साठे आणि मानवतावाद या विषयावरचं हे परिसंवाद चर्चासत्र याच्या समारोपाकडे आपण निघालेलो आहोत. अधिकचा म्हणजे या सर्वच वक्त्यांनी आपापल्या परीनं जीवाची काहिली त्यांच्या कशी होत होती ती आपण सर्वांनी पोटतिडकीनं त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपापल्या वक्तव्यातून, शोधनिबंधातून न्याय देण्याचा प्रयत्न सगळ्यांनी अतिशय कष्टानं केलेला आहे. मी अधिकचा वेळ न घेता काही मुद्दे फक्त आपल्यासमोर ठेवतो. नेहमीसारखं मला आज बोलता येईल असं नाही, कारण ऐकण्याची पण एक मानसिकता असावी लागते आणि सकाळी दहा वाजल्यापासून आता दोन वाजत आलेले आहेत, आपण ऐकत आहोत. खरं तर अण्णाभाऊ साठे यांचं समग्र जीवन, कार्य आणि तत्वज्ञान याचं दुसरं नाव आहे मानवतावाद. मानवतावाद आणि अण्णाभाऊ हे एका नाण्याच्या दोन बाजू ठराव्यात इतकं एकरूप, एकजीव, एकसंघ असं हे रसायन आहे. अण्णाभाऊंनी सत्तावीस वर्षांच्या लेखन कालखंडात ज्या सत्याहत्तर ग्रंथांची निर्मिती केली त्या सत्याहत्तर ग्रंथांचं एका वाक्यात वर्णन करायचं तर दलित, शोषित, कष्टकरी, शेतकरी, शेतमजूर आणि कामगार यांच्या रक्त, अश्रू आणि घाम यांचं महाकाव्य लिहिणारे लेखक म्हणजे अण्णाभाऊ साठे आहे. म्हणजे अण्णाभाऊ साठे आणि त्यांच्या साहित्यातला मानवतावाद हा एकजीव, एकरूप, चिवट अशा स्वरूपाचा आहे. जे जे या माणूस, माणुसकी आणि मानवतावाद या अण्णाभाऊंच्या समग्र साहित्याची त्रिसूत्री आहे. या मानवतेच्या विरोधात जे आहेत, माणसाच्या विरोधात जे आहेत, मानवतेच्या विरोधात जे आहेत, माणूस, माणुसकी आणि मानवतावादाच्या विरोधात जे जे आहेत त्या शत्रुसंघ आयुष्यभर अण्णाभाऊ आपली वाणी आणि लेखणी घेऊन लढत राहिलेले आहेत. आणि म्हणून अण्णाभाऊंचं समग्र जीवन आणि साहित्य अनेक उदाहरणं आपण आतापर्यंत पाहिली. म्हणजे फकीरा का जन्माला आली कादंबरी याची सचिन भाऊंचे जे पूर्वज आहेत या सर्वांच्याकडून म्हणजे फकीरा कादंबरीतले विष्णुपंत कुलकर्णी, शंकरराव पाटील असतील, शंकरभाऊ साठे असतील, मधुकरांना असतील, या सगळ्या वारसदारांच्या तोंडून आणि वाटेगावच्या पंचेचाळीस वर्षाच्या सहवासातून अण्णाभाऊंचं जीवन आणि चरित्र माझ्या डोळ्यासमोर उभं आहे. आणि म्हणून समग्र जीवन, समग्र साहित्य अण्णाभाऊंचं हे माणुसकीला धरून आहे, माणसाचं हित जोपासणार आहे. अण्णाभाऊंचा शब्दप्रयोग आहे. मी ज्यांच्याबद्दल लिहितो ती माझी माणसं असतात. मी जे पाहिलं, अनुभवलं तेच मी लिहिलं. मला कल्पनेचे पंख लावून भरारी मारता येत नाही, त्या बाबतीत मी स्वतःला बेडूक समजतो. जमिनीशी घट्ट नातं माझं आहे, मला भरारी घेता येत नाही कल्पनेची. आणि म्हणून अण्णाभाऊ वास्तव मांडतात, समाजात जे घडतंय त्याच्याबद्दल लिहितात. अण्णाभाऊंचा शब्द आहे, मी सदैव माझ्या माणसांची मुरवत ठेवून लिहित असतो, मुरवत ठेवून लिहित असतो. ही अंतरीची नाळ आहे. म्हणजे देहूच्या तुकारामांनी सोळाव्या शतकात जो ग्रंथ लिहिला त्याला आपण तुकाराम महाराजांची गाथा असं म्हणतो. आणि अण्णाभाऊंचं पाळण्यातलं नाव तुकाराम आहे. भाऊ साठे आणि वालूबाई या पो दाम्पत्याच्या पोटी कुसाबाहेर जन्माला आलेले आधुनिक तुकाराम म्हणजे अण्णाभाऊ साठे आहे. या आधुनिक तुकारामांनी बारा बलुतेदार, अठरा पगड जाती जमाती, भटके विमुक्त आदिवासी, वंचित उपेक्षित, म्हणजे ही अवनी आदिवाशांची, भिल्ल कोळ्यांची, मांग रामोशांची असा सिद्धांत समाजशास्त्रीय मांडलेला आहे. म्हणजे ही भूमी कुणाची आहे, हे मूळ निवासी कोण आहेत, या देशाचे मूळचे मालक कोण आहेत, तर हे आहेत. आणि नंतर आलेले लोक कोण आहेत, हा आपोआप उलगडा अण्णाभाऊंच्या एका एका वाक्यातून. एक वाक्य सकाळी जे गवस सर म्हणाले की एक नायिका आहे आणि ती रस्त्यानं निघालेली आहे, तिच्या टाचे खाली अण्णाभाऊंचं वाक्य आहे, ती नायिका निघालेली आहे, सतरा अठरा वर्षाची आहे, तिच्या अंगावरची कपडे व्यवस्थित नाहीत, तिच्या शरीराचं सौंदर्य फाटलेल्या तिच्या कपड्यातून दिसत आहे, इतकी ती दारिद्र्यात वाढलेली आहे, पण शरीरानं बलदंड, नाके डोळे तरतरीत निटस अशा पद्धतीचे आहे. अण्णाभाऊंची ती वर्णनशैली आहे. त्यांचं वाक्य आहे की ती टाचेखाली तिच्या काळा कबिन्न दगडाचा खडा कर्रकन भुगा झाला. बिटवीन the line ज्याला म्हणतो आपण, की आपल्याला वाटेल ती रस्त्यानं चाललेली आहे, टाचेखाली दगड आला, खडा आला, पायात चप्पल नव्हती आणि खडा फुटला. अण्णाभाऊ अडीच हजार वर्षांची इथली भारतीय समाजव्यवस्थेतली वर्णव्यवस्था, जाती व्यवस्था, समाज व्यवस्था या एका वाक्यात मांडतात. म्हणजे ती कुसाबाहेर जन्माला आलेली आहे, ती झोपडपट्टीत राहिली आहे, झोपडीत राहिली, कुडापाष्टाच्या घरात राहिली, गाडक्या मडक्याचा संसार आहे, पोटाला अन्न मिळालं नाही, अंगाला कापड मिळालेलं नाही, पायाला चप्पल मिळालेली नाही. आणि लहानपणापासून अनवाणी चालत चालत पाय इतके तिचे कणखर बनले परिस्थितीशी झगडत की तिची टाच अशी घट्ट बनलेली आहे. आणि त्यामुळं संकटासारखा एखादा काळा कबीरनं दगडाचा खडा टक जरी टाचेखाली आला तरी त्याला करकन भुगा करण्याची हिंमत तिच्या परिस्थितीनं तिला टीट फॉर टॅट जशाच तसं ज्याला म्हणतो परिस्थितीवर मात करण्याची हिंमत अण्णाभाऊंच्या नायिकेमध्ये आहे. म्हणजे एवढा सगळा अर्थ ती नायिका निघाली आणि तिच्या टाचेखाली खडा करकन भुगा झाला, याच्या मागचा हा सगळा इतिहास आहे. म्हणजे अण्णाभाऊ मानवतावादाकडे घेऊन का जातात? कारण सत्तू भोसलेंची चर्चा तिन्ही वक्त्यांनी केलेली आहे, तिन्ही चारी वक्त्यांनी. ती कुसाबाहेरची शोषित उपेक्षित ती नायिका आहे अण्णाभाऊंची, गरोदर आहे, तिच्या पोटात बाळ आहे. आणि हा जात दांडगा जो आहे, धर्म दांडगा जो आहे, धनदांडगा जो आहे, त्याला दया माया न येता तो लात मारतोय. अशा वेळेला अण्णाभाऊंचा नायक तिथं सत्तू भोसले उभा राहतोय आणि तो सांगतोय, अरे ती गरोब आहे, गरीब आहे, ती कुसाबाहेरच्या महार समाजातली ती गरोदर स्त्री आहे, नऊ महिने नऊ दिवसाचं बाळ तिचं आहे, दोन तीन दिवसात बाळ जन्माला येईल, चुकून तिनं जळणासाठी काठी उपटली तुझ्या कुपाची, तिला मारू नको एवढं, जीव जाईल एवढं. म्हणजे तिच्या डोक्याचे केस उपटून तो पेकटात लाता का मारतोय, पोटात लाता मारतोय. तो सत्तू भोसले सांगतोय तरी तो ऐकायला तयार नाही माताजी चौगुला. शेवटी तिच्या जीवासाठी एक मराठा हा दुसऱ्या मराठ्याला जात दांडग्या, धर्म दांडग्या, धन दांडग्याला कुऱ्हाडीचा घाव घालून एकाचे दोन, दोनाचे चार तुकडे करतो. स्वजातीशी वैर घेऊन परजातीच्या स्त्रीचं संरक्षण करणं हे मानवतेचं बीज अण्णाभाऊंच्या या घटना आणि प्रसंगातून दिसून येतं. म्हणजे ही गोष्ट एक एक जरी समजून घेतली तरी माणसांचं दुःख जे आहे, व्यथा वेदना आहे की तिच्या बाजूने उभं राहणारा तो नायक आहे, तो आमचा आहे. आणि म्हणून ज्ञानेश्वर तुकारामांची मराठी भाषा ती आमची मराठी भाषा आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचा पराक्रम अण्णाभाऊ रशियात जाऊन गातात. म्हणजे माणुसकीचं अंतःकरण असल्याशिवाय एवढी व्यापकता, व्यासंगता आणि आंतरराष्ट्रीय जाण आणि भान हे येणं अवघड आहे. आणि ते अण्णाभाऊंच्याकडे मुळातच होतं. म्हणून मानवतावादी दृष्टिकोन जो आहे तो अण्णाभाऊंचा आपण समजून घेणं जास्त गरजेचं आहे. याचा या अण्णाभाऊंच्या साहित्याचा सारांश की भय, भूक, दारिद्र्य, उपासमार, गुलामी आणि शोषण यांचा कर्दन काळ म्हणजे अण्णाभाऊ साठे.
आणि ह्या सगळ्या गोष्टी माणुसकीच्या विरोधातल्या. माणूस माणसाला खातं आणि म्हणजे सागराच्या काठी बघा सोय लागती, असं त्या मुंबईच्या लावणीतलं शेवटचं कवन आहे. तर माणूस माणसाला खातं हा अण्णाभाऊंचा शब्दप्रयोग आहे. माणसाचं रक्त, अश्रू आणि घाम यांचं शोषण करणारी जळव जशी असते जंगलात, तशा पद्धतीची इथली व्यवस्था आहे. हे सांगण्याचं काम अण्णाभाऊ साठेंनी केलेलं आहे. आणि म्हणून हे सारं चित्र जे आपल्या डोळ्यासमोर उभं राहतंय, तर अण्णाभाऊंचं समग्र साहित्य माणूस, माणुसकी आणि मानवतावाद याच्याशी संबंधित आहे. तुमच्या सहनशीलतेचा अंत न पाहता आणि अधिकच म्हणजे आपल्या मी या अध्यासनाच्या या पीठावर गेली पंधरा वर्ष एक एक तास दोन दोन तास बोलत आलेलो आहे एका एका विषयावर. आज मला ती मानसिकता वाटत नाही आणि ती परिस्थितीही नाही. चौघांनीही अतिशय न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि कोणताही लेखक सामाजिक बांधिलकी असल्याशिवाय अण्णाभाऊ तर सत्ताधाऱ्यांच्या आणि प्रस्थापितांच्या विरोधात कायम लिहित राहिले आणि बोलत राहिले. मग ते त्या काळातले मुंबई इलाक्याचे, महाराष्ट्र राज्य निर्मितीच्या अगोदर मुंबई इलाका होता, या एक मे एकोणीसशे साठला महाराष्ट्र राज्य अस्तित्वात आलं. सखा पाटील आणि मोरारजीभाईंना पण सोडत नाही, किंबहुना त्या काळातले नेहरू यांनाही ते सोडत नाही. म्हणजे पक्षीय वाद वेगळा, परंतु कुणीही असो, जो जो या विरोध विचारधारेच्या विरोधात येईल त्याच्याशी वाणी आणि लेखणी घेऊन अण्णाभाऊ झुंजत राहिले, संघर्ष करत राहिले. अण्णाभाऊंनी उभं आयुष्य हे माणुसकीसाठी खर्च केलं. कुणी चढू नका, मागे वळू नका, बिनी मारायची अजून राहिली. खरं तर आज बिनीची अण्णाभाऊंच्या खूप गरज आहे. अण्णाभाऊंच्या स्वप्नातला सीमा प्रश्न सुटलेला नाही गेली सत्तर ऐंशी वर्ष. आजही तीस लाख मराठी बांधव कर्नाटक राज्यामध्ये आहे. ती बेळगाव, निपाणी, कारवार, डांग, उंबरगाव, भालकी, बिदरकी ही त्यांची मैना आणि महाराष्ट्र नावाचा नवरा, या नवरा बायकोंच्यात गेली सत्तर ऐंशी वर्ष ताटातूट झालेली आहे ती आहेच. माणुसकीच्या नात्यानं त्यांच्यावर मराठी बांधवावर होणारे अन्याय अत्याचार जे आहेत ते दूर करण्यासाठी अण्णाभाऊंनी ती छक्कडबाजा लावणी लिहिली आणि म्हणून त्यात ते सांगतायत आज काळ खूप कठीण आहे. म्हणजे आज अण्णाभाऊ साठे असते तर काय केलं असतं, तर जे सत्ताधारी केंद्रात आहेत त्या दोघांच्या विरोधात, इथल्या दोघा तिघांच्या विरोधात महाराष्ट्रातल्या अण्णाभाऊंनी रान पेटवलं असतं. आणि जो बहुजनांच्यावर अन्याय अत्याचार होतोय दिवसा ढवळ्या, आजही प्रेत जळायला जागा दिली जात नाही स्मशानभूमीमध्ये, जात विचारून संशय घेऊन मारलं जात आहे. ह्या सगळ्यांचं चित्रण अण्णाभाऊंनी करत राहिले असते आणि ह्या सगळ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी आपली वाणी आणि लेखणी झिजवली असते. कारण अण्णाभाऊ साठे हे स्वतः मानवतावादी होते. मानवतेच्या शत्रुसंग त्यांचं युद्ध आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत होतं असं आपण समजून घेऊया. धन्यवाद.
धन्यवाद.
सर, मान माणूस माणुसकी आणि मानवतावाद या त्रिसूत्रीबद्दल आपण मौल्यवान माहिती दिली.